बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी एकावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दररोज एका वेगळ्या विषयात वेगळ्या अ, मुलाखती, वेगळ्या बातम्या दाखवतोय. आजची सुद्धा महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली सर्वात मोठी बातमी आहे, मी तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील पोलिसांचा कारवाई करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. नेमकं काय व्हिडिओ आहे आणि कारवाई काय झालेली आहे, मी त्या अधिकारी सुद्धा फोनवर संपर्क केलेला आहे. मी तुम्हाला सर्व बातमी दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नेमकं काय विषय घडला आहे कळेल तुम्हाला. थेट आपण त्या विषयाकडे जाऊया. चला आता या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी एकावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळे विषय थेट बातम्या आम्ही तुम्हाला दाखवतोय. मोठी कारवाई या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अफूच्या झाडांची लागवड केलेली होती. खामसवाडी शिवारातले हे थेट दृश्य आहेत. खामसवाडी शिवारामध्ये ही शिराढोण पोलिसांनी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. शिराढोण पोलिसाची ही थेट कारवाई. मोठी बातमी या क्षणाची. अफूच्या झाडाची लागवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलिसांनी धाड मारलेली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे शिराढोण पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मोठी कारवाई या क्षणाची. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. थेट थेट दृश्य. शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खामसवाडी गावामध्ये शेतामध्ये अफूच्या झाडाची लागवड केल्याची माहिती शिराढोण पोलिसांना मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे शिराढोण पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणार आहे खामसवाडी गाव आणि या खामसवाडी गावातील शिवारामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. संबंधित शेतकऱ्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. थेट दृश्य आम्ही तुम्हाला टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहे. सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नेमकं काय कारवाई केली आणि या कारवाईमध्ये मुद्देमाल किती जप्त करण्यात आलेला आहे, थेट आम्ही तुम्हाला शिराढोण पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण नेहरकर हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडलेले आहेत. थेट थेट आपण त्यांच्याकडूनच प्रतिक्रिया जाणून जाणून घेऊया. चला थेट. हां सर, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
अ, Shiradhon police station A P I Neharkar साहेब बोलता ना?
हो, ए पी I Neharkar बोलतो.
अ, नमस्कार साहेब, मी हुकमत मुलानी बोलतोय टुडे समाचारमधून.
हा, नमस्कार.
ते काल अ, एक कारवाई झाली आपल्या हद्दीमध्ये, अफूची कारवाई केली आप- अ, तुम्ही. अ, नेमकं काय विषय होता, किती कारवाईमध्ये माल जप्त करण्यात आलेला आहे, कशाची कारवाई होती ते नेमकं?
अ, कालच्या तारखेमध्ये आम्हाला गोपनीय साक्षीदार मार्फत माहिती मिळाली होती की खामसवाडी शिवारात अ, शेतामध्ये आफूचे झाड लावलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने आम्ही सदर माहितीची खात्री केली.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
त्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, डी वाय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन पंचासमक्ष जाऊन छापा मारला असता सदर ठिकाणी आम्हाला एक तीनशे सत्ते जवळपास तीनशे सत्तेचाळीस किलो वजनाचे आफूची झाडं मिळून आली.
अच्छा. अच्छा.
आणि ते जप्त करून कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी ताब्यात आहे.
अच्छा, किती आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे?
एकच आरोपी शेतकऱ्याचा शेतात होता, त्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
अच्छा, किती किती रुपयाचं ते अफवा अफूची झाडं असतील अंदाजे?
जवळपास सत्तावीस लाख
अच्छा.
एक अठ्ठ्याहत्तर हजाराचा माल आहे जवळपास.
अच्छा अच्छा. ही कारवाई करत असताना कुठल्या पथकाने कारवाई केलेली आहे ती?
आमचे शिराढोण पोलीस स्टेशनचेच पथक होते आणि सदर कारवाईसाठी पी I Sanap साहेब पण हजर आलेले होते.
अच्छा अच्छा अच्छा.
कुठे साक्ष करीत बसता चार मिनिटाचं हे कसं काय होणार एवढं?
चला, कोण आहे उपटणार आपली तिकडून उपटते उपटते इकडून इकडून.
ए चला सुरू करा ते उपटायला.
बघा, उस्मानाबाद धाराशिवच्या पोलिसांची सर्वात मोठी कारवाई म्हणजे सत्तावीस लाख सत्तावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजाराचा आफू जप्त करण्यात आलेला आहे. शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही कारवाई झाली आणि शिराढोणच्या पोलिसांनी खामसवाडी शिवारामध्ये आफूच्या झाडाची लागवड केलेली ज्या शेतकऱ्यांनी होती त्या शेतामध्ये जाऊन त्यांनी कारवाई केलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली स्क्रीनवर दिलेला नंबर माझाच आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.